सध्या महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला सरासरी 4200 ते 4500 रुपये प्रति क्विंटल भाव मिळत आहे. गेल्या आठवड्याच्या तुलनेत दरात किंचित वाढ दिसत असली तरी वर्षभरापासून किमतीतील उतरता कल कायम आहे. सोयाबीनचा हमीभाव 4892 रुपये प्रति क्विंटल आहे. गेल्या वर्षी ऑक्टोबरमध्ये सोयाबीनला 4600 रुपयांपर्यंत दर मिळाले होते. त्यानंतर एक महिना किंमत वाढत 5300 रुपयापर्यंत पोहोचली, मात्र त्यानंतर सातत्यानं घसरण दिसत आहे. यंदाच्या खरीप हंगामातील नवीन soyabin बाजारात येण्यास वेळ असला तरी बाजारातील soyabin दरातील घसरण चिंताजनक मानली जात आहे. महाराष्ट्रात soyabin लागवडीचं सरासरी क्षेत्र 41.50 लाख हेक्टर असून यंदा खरीप हंगामात 51.17 लाख हेक्टर टक्के क्षेत्रात सोयाबीनची लागवड करण्यात आली. गेल्या हंगामाच्या तुलनेत सोयाबीनचं क्षेत्र वाढलंय. कृषी विभागाच्या अहवालानुसार गेल्या हंगामात राज्यात 50.85 लाख हेक्टरवर सोयाबीनची लागवड करण्यात आली होती. राज्यात 2000-2001च्या हंगामात केवळ 11.42 लाख हेक्टर सोयाबीनचं क्षेत्र होतं. 2009-10पर्यंत ते वाढून 30.19 लाख हेक्टरपर्यंत पोहोचलं. गेल्या अडीच दशकात सोयाबीनचं क्षेत्र तब्बल 5 पटीनं वाढलंय. विदर्भ आणि मराठवाडा विभागात सोयाबीनचं क्षेत्र सर्वाधिक आहे. बहुतांश शेती कोरडवाहू आहे. देशातील सोयाबीनच्या उत्पादनापैकी महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशमध्ये 80% उत्पादन होतं. केंद्र सरकारच्या कृषी आणि शेतकरी कल्याण विभागाच्या आकडेवारीनुसार 2023-24च्या हंगामात मध्य प्रदेशने महाराष्ट्राला मागं टाकलंय. गेल्या हंगामात मध्य प्रदेशात 54.72 लाख मेट्रिक टन तर महाराष्ट्रात 52.32 लाख टन सोयाबीनचं उत्पादन झालं. संपूर्ण देशात 130.54 लाख टन soyabin उत्पादनाची आकडेवारी समोर आली. जागतिक पातळीवर सोयाबीनच्या उत्पादनात भारताचा 5वा क्रमांक आहे. ब्राझीलमध्ये सर्वाधिक सोयाबीनचं उत्पादन घेतलं जातं, त्या खालोखाल अमेरिका, अर्जेंटिना आणि चीनचा आहे. जागतिक पातळीवर सोयाबीनची हेक्टरी सरासरी उत्पादकता 2607 किलो इतकी असताना देशातील उत्पादकता केवळ 1051 किलो आहे. महाराष्ट्रातील गेल्या हंगामातील उत्पादकता ही 1299 किलो इतकी आहे. ब्राझील देशात एका हेक्टरमध्ये साधारणपणे 3200 किलो उत्पादन घेतलं जात असताना आपल्या देशात उत्पादकता फारच कमी आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात दर कोसळल्यास त्याचे परिणाम देशातील बाजारात जाणवतात आणि त्यामुळे शेतकऱ्यांना नुकसान सोसावं लागतं. गेल्या 3 दशकांमध्ये देशात सोयाबीनचं क्षेत्र झपाट्यानं वाढलं असताना उत्पादकता वाढवण्याकडे मात्र लक्ष पुरवण्यात आलं नाही. सोयाबीनचा बाजारभाव हा प्रामुख्यानं सोयाबीनच्या भावावर अवलंबून असतो. सोयाबीनवरील प्रक्रियेनंतर सुमारे 80% soyabin तर 20% तेल मिळते. देशांतर्गत मागणीसह soyabin निर्यात हा सोयाबीनचा बाजारभाव ठरवणारा महत्त्वाचा घटक आहे. soyabin निर्यातीत गेल्या 10 वर्षांमध्ये मोठी घट झाल्याचं दिसून येत आहे. 2014-15मध्ये 45 लाख टन soyabin निर्यात झाली होती, ती आता 20 लाख टनांपर्यंत खाली आली आहे. यासाठी सरकारचे आयात निर्यातीचे धरसोडीचं धोरण कारणीभूत मानलं जात आहे. दुसरीकडे खाद्यतेलाबाबत आत्मनिर्भर होण्याबाबतची सरकारची घोषणा हवेतच आहे. 2014-15 आधी वार्षिक सुमारे 10 लाख टनांच्या जवळपास असलेली soyabin तेल आयात 2023-24मध्ये वार्षिक 40 लाख टनांपर्यंत पोहोचली. 2021-22च्या हंगामात आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतील सोयाबीनची मागणी आणि soyabin तेलाचे वाढलेले भाव या पार्श्वभूमीवर soyabin दराचा उच्चांक पाहायला मिळाला होता. काही ठिकाणी सोयाबीनला 9,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत दर मिळाला होता. त्यामुळे शेतकऱ्यांच्या अपेक्षा वाढल्या होत्या, पण गेल्या वर्षी दर अपेक्षेपेक्षा कमीच राहिले. खाद्यतेलाच्या वाढत्या आयातीमुळे सोयाबीनचे दर दबावात आहेत असं बाजारातील तज्ज्ञांचं म्हणणं आहे. गेल्या वर्षी देशातील सोयाबीनचं उत्पादन घटूनही बाजारात अपेक्षित दर मिळू शकले नाहीत. आता नवीन soyabin बाजारात आल्यावर काय चित्र राहील याची चिंता शेतकऱ्यांना भेडसावत आहे. अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या गोष्ट दुनियेची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.